नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बदलापूर या ठिकाणी दोन लहान चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याची घटना घडली. अक्षय शिंदे या आरोपीस अटक करण्यात आलेला आहे. तर हा अक्षय शिंदे आहे कोण आणि या अक्षय शिंदेची पार्श्वभूमी काय आहे, त्याचं लग्न झालंय का, त्याचं घर कुठे आहे, तो मूळ कुठला आहे, हे सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मंडळी, बदलापूर आणि बदलापूर परिसरातलं खरवई नावाचं गाव, या गावामध्ये अक्षय शिंदे हा काही वर्षांपूर्वी राहत होता. त्याच्या कुटुंबासमवेत राहत होता. त्याचं कुटुंब म्हणजे आई, वडील, भाऊ, वहिनी. परंतु गावकऱ्यांनी आपल्याला मारहाण करून हकलून दिल्याचं त्याचे कुटुंबीय सांगतात. त्याचबरोबर अक्षय शिंदे याचं मूळ गाव हे कर्नाटकमधील गुलबर्गा या ठिकाणी असल्याचं देखील काही वृत्तांच्या माध्यमातून सांगितलं जातं. तर अक्षय शिंदे हा कोण आहे? 12 आणि 13 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटनेत अक्षय शिंदे याने दोन लहान चिमुरड्या मुलींवर अत्याचार केल्याची घटना घडली. अक्षय शिंदे याला शाळा प्रशासनाने स्वच्छता कर्मचारी म्हणून कामाला ठेवलं होतं. एका एजन्सीच्या मार्फत तो या ठिकाणी कामावरती रुजू झाला होता. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी घटना घडल्याचं समोर येतं. स्वच्छतागृह कामगार असल्यामुळे त्याला लहान मुलींना स्वच्छतागृहाकडे घेऊन जाण्यासाठी देखील जबाबदारी देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर या अक्षय शिंदेने दोन लहान मुलींच्या गुप्तांगाला स्पर्श केला आणि त्याने अत्याचार केल्याची घटना या माध्यमातून समोर येते आहे. तर या दोन लहान मुलींपैकी एका मुलीने आपल्या गुप्तांगाला वेदना होत आहेत असं तिच्या पालकांना सांगितलं. त्यानंतर अक्षय शिंदे याच्या विरोधात पालकांनी इतर मुलींच्या बाबतही असाच प्रकार घडलाय का हे पाहण्यासाठी पुढे चौकशी केली. त्याबरोबर आणखी एका मुलीने देखील अशाच पद्धतीच्या वेदना होत आहेत आणि अशाच पद्धतीचा प्रकार घडलाय असं सांगितलं. त्यानंतर अक्षय शिंदे याला 17 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आलं. 21 ऑगस्टपर्यंत त्याची कोठडी ही कोर्टाने वाढवून दिली. 24 वर्ष असं अक्षय शिंदे याचं वय आहे. 1 ऑगस्टला एका प्रायव्हेट कंत्राटी कंपनीमार्फत 1 ऑगस्ट रोजी अक्षय शिंदे याची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि यावेळेस अक्षय शिंदे याला त्या शाळेतील विद्यार्थिनी दादा म्हणून संबोधायच्या, त्याला दादा म्हणून बोलवायच्या. परंतु याच दादाने या लहान लहान चिमुरड्यांसमवेत अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तर हा संपूर्ण प्रकार उघडकीस येतोय महिला व बाल हक्क समितीच्या अध्यक्ष असलेल्या सुशीलाबेन शहा यांच्यामार्फत. सुशीलाबेन शहा यांनी शाळेची भेट घेतली, त्याचबरोबर नागरिकांची भेट घेतली आणि त्याच्याविषयी जाणून घेण्याची त्यांनी पूर्ण माहिती उघड केली. तर अक्षय शिंदे याचे 3 लग्न झाले होते असं तेथील रहिवासी सांगतात, परंतु त्याच्यासोबत त्याच्या जुन्या पत्नी राहत नव्हत्या आणि आताची त्याची जी पत्नी होती ती पत्नी गरोदर होती आणि बाळंतपणासाठी ती माहेरी गेल्याची माहिती तेथील स्थानिकांच्याकडनं कळते आहे. तर अक्षय शिंदे हा गतिमंद असल्याचं त्याच्या परिवाराकडनं सांगितलं जात आहे आणि अक्षय शिंदे याने अशा पद्धतीचा कुठलाच प्रकार केलेला नाहीये असं देखील त्याच्या परिवाराकडनं सांगितलं जात आहे. परंतु आता हे प्रकरण SITच्या मार्फत चौकशी होणार आहे आणि फास्ट ट्रॅकवरती या प्रकरणाला शासन घेऊन जाण्याच्या निर्णयात आहे. तर अक्षय शिंदे हा खरवई गावचा रहिवासी होता, परंतु गावकऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणाहून हाकलून दिलं असं त्याच्या कुटुंबियांकडनं सांगितलं जातं. कर्नाटकमधील गुलबर्गा हे त्याचा मूळ गाव असल्याचं या ठिकाणी काही माहितीच्या आधारे समोर येत आहे. तर महिला व बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुशीलाबेन शहा यांनी त्याचे 3 लग्न झालेले होते, त्याचबरोबर त्याची पत्नी ही गर्भवती होती आणि बाळंतपणासाठी ही माहेरी गेल्याची माहिती सध्या उघड झाली. परंतु त्याच्या परिवाराकडनं त्याची 3 लग्न झाल्याची माहिती ही खरी नाही असं देखील सांगितलं आहे. अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं, बाकी कोणतंही काम तो करत नव्हता. तो सकाळी 11 वाजता शाळेत बाथरूम धुवायला जायचा. त्यानंतर शाळेच्या समोर असलेल्या पुरुषांचं बाथरूम देखील धुवायला तो जायचा. तो हाऊसकीपिंगचं काम करतो. आम्हीही त्या शाळेत झाडू मारण्याचं काम करतो. संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी शाळा सुटल्यानंतर आम्ही संध्याकाळी 5:30 वाजता शाळेत जायचो आणि झाडू मारून रात्री 8-8:30 वाजता शाळेतून बाहेर पडायचो असं त्याच्या आईने माध्यमांशी सांगितलं आहे.
अक्षयला कामाला लागून 15 दिवस झाले होते. 13 ऑगस्टला अशी काही घटना घडली हे आम्हाला 17 ऑगस्टला समजलं. त्यानंतर पोलीस अक्षयला पकडून घेऊन गेले. त्याबद्दल आम्हाला कोणीही काहीही सांगितलं नाही. शाळेत काम करणाऱ्या एका बाईने अक्षयला पकडल्याचं आम्हाला सांगितलं तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तेव्हा पोलीस माझ्या मुलाला मारत होते. पोलिसांकडे चौकशी केली तेव्हा अक्षयने मुलींवर अत्याचार केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं, असं अक्षयच्या आईचं म्हणणं आहे.